काल दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वडगाव आनंद या गावच्या हद्दीमध्ये साधारणतः दुपारच्या दरम्यान दिवसाची दोन ठिकाणी घरफोडी झाली. त्याच्यामध्ये साधारणतः एक अकरा तोळे सोने आणि एक तीन लाखाचा कॅश असं अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून चोरून नेलेला आहे. सदरच्या गुन्हा पोलीस स्टेशनला नोंद करून सदरचा तपास ए पी I Badgujar करत आहे. सदरच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे जे आपल्या गावामध्ये कुणी अनोळखी इसम किंवा अनोळखी नंबर प्लेट नंबर प्लेट नसलेल्या गाड्या येत असेल तर पोलीस पाटलाच्या मदतीने चेक करा, फोटो काढा किंवा पोलीस स्टेशनला कळवा. तसेच सध्या सुट्टीचा हंगाम सुरू होत आहे, सर्व लोक बाहेरगावी जात आहे आणि अशा वेळेस घरामध्ये किमतू मुद्देमाल किंवा दागदागिने घरातच ठेवून जात आहे, तर तो सुरक्षित ठे ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. तसेच जात असताना माझा शेजारी माझा पहारेकरी या उक्तीप्रमाणे शेजारच्याला सांगा की मी बाहेर चाललोय, घरावर लक्ष ठेवा. तसेच आजूबाजूला जर सी सी टी व्ही बसवता येत असेल तर सर्व एकत्र करून दोन तीन ठिकाणी दोन तीन चौकामध्ये सी सी टी व्ही बसवावेत. अशा पद्धतीने सर्वांनी जर काळजी घेतली तर नक्कीच या घरफोडीला आपला आळा बसेल. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.